अनेकांच्या आयुष्यात कोसळून जायचे प्रसंग आलेत. फ्रँकलिन एकदा झोपेतनं उठला, उठल्यावर त्याच्या लक्षात आलं आपले पायच हलत नाहीत. आता तो क्षण ढासळून जायचा होता, कोसळून जायचा होता. संपली स्वप्न माझी, संपलं आयुष्य, मला पायच हलवता येत नाहीत. पॅरालिसिसच्या अटॅकने त्याचे दोन्ही पाय निकामी झाले, हलूच नव्हता शकत. म्हणून त्यांनी काही कोसळून जाणं पसंत केलं नाही. त्यांनी आपल्या स्वप्नांचा पाठलाग करणं ठरवायचं ठरवलं. पाय नसताना पाठलाग करायचं ठरवलं. आणि तो फ्रँकलिन अमेरिकेच्या इतिहासामध्ये त्या राष्ट्राचा चार वेळा अध्यक्ष झाला. हे सन्मान परत कुणालाच नाही मिळालं. पाय नसलेला तो फ्रँकलिन आहे. महात्मा गांधी रेल्वेच्या डब्यात निघाले होते आणि काळा माणूस आमच्या इंग्रजांच्या डब्यात कसा, गोऱ्या इंग्रजांनी हाकलून दिला महात्मा गांधींना, डब्याच्या बाहेर फेकलं. ए असा अपमान, परत डब्यात बसायचं नाही, डोक्याला ताप नको. महात्मा गांधी ते अपमान सहन करू शकले असते, पण नाही. हा वर्णद्वेषच का? या विषयानं महात्मा गांधी पेटून उठले आणि वर्णश्रेष्ठत्वाच्या विरोधातली चळवळ दक्षिण आफ्रिकेत गांधीजींनी चालू केली. अपमानातून उभा राहिलेली माणसं आहे ती, अपमानातून सन्मान मिळवलाय त्यांना. एक निर्णायक क्षण तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतो. एक निर्णायक क्षण पेटून उठायची तयारी हवी फक्त. ती ती तयारी आहे तुमच्यात, मुकाबला करायची, सामर्थ्यानं पुढे जायची. तुमचे माझे पालक आयुष्यभर खस्ता खातात, ते जगतात का माहिती आहे? आमचं आयुष्य जगून झालंय आता. आमच्या मुलांचं फुललेलं आयुष्य आम्हाला बघायचं आहे, ते फुलवायचं आहे, एवढ्यासाठी जगत असतात. किती जण आपल्या आई बापांच्या डोळ्यात ते भाग्य देतात. विश्वास नांगरे पाटलांना विचारलं, आपण I P S झालात, याच्या पाठीमागची आपली प्रेरणा? नांगरे पाटील म्हणाले, माझे वडील फक्त मला एकदा म्हणाले होते की विश्वास, तुला लाल दिव्याच्या गाडीतनं येताना मला बघायचं आहे. बस तेवढं एकच वाक्य. मी लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं बघायचं भाग्य माझ्या वडिलांना मिळावं म्हणून झोकून देऊन केलं सगळं, बस दुसरं काही नाही. किती अडचणी येऊ द्या, किती संकट येऊ द्या, बस तुम्ही शिरजोर झाला पाहिजे त्या संकटावर, अडचणींवर. हे महत्वाचं आहे. एखाद्या ध्येयाचा पाठलाग करायचा झाला ना, असा पाठलाग करा की हरलं पाहिजे ध्येय. सातत्यानं तेच तेच डोक्यात राहिलं पाहिजे. प्रेम करा स्वतःच्या ध्येयावर, नाही कुठलंही करा. मी तर त्याच्या पुढचा आहे. मी वारंवार सांगतो, धाडसी नाही तू आपल्याकडची पोरं. म्हणजे दिलके तुकडे आसपास लई विखुरलीत. त्यांना विचारायला काय झालं रे बाबा, नकार दिला का? नाही हो म्हणला, विचारायचं धाडसच झालं नाही. उपयोग काय तुमचा?
नाही, जिल्हाधिकारी व्हायचं माझं स्वप्न होतं खूप, पण परीक्षेला बसायचंच धाडस झालं नाही. तू तिथं झोप. जीवन नियम आहे, सांगा तर समोरच्याला कळेल. तुम्हाला जिल्हाधिकारी व्हायचं आहे ना, त्या परिस्थितीला, त्या नियतीला सांगा, हो मला व्हायचं आहे, तेव्हा तिला कळेल, तेव्हा ती तुमच्या मदतीसाठी धावेल. मागा, मला व्हायचंच आहे दे, तेव्हा ती द्यायला तयार होईल. शोधा कुठं आहे ते ध्येय, तेव्हा सापडेल. अरे तिथं आहे ना, मग ठोठवा, उघडेल, मग ते मिळेल. पण हे कसं मिळणं असतं म्हणून मी सांगतो, प्रेम करायचं झालं ना, उगाच चिल्लर करू नका. प्रेम करायचं झालं तर मजनू सारखं प्रेम करा. त्याला तुटून प्रेम करणं म्हणतात, ते मजनूच. त्याला दुसरं काय सुचत नव्हतं. तो दिवस रात्र लायला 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 लायला, उठताना लायला, झोपताना लायला, बसताना लायला, लायला लायला लायला, त्याला काय लायलाच, इतकं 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 नाव, त्याला काय नाही हो. परमेश्वर तो चिन्ह, अरे कसला भोगताय हा लैला, कोण देवी निर्माण झाली? म्हणजे माझं यांनी एवढा वेळ नाव घेतलं असतं तर बारा वेळा मी प्रसन्न झालो असतो. असली कसली भक्ती, त्याला दुसरं काही सुचतच नाही, फक्त लैला. अहो त्या परमेश्वराने विचार केला, कसा आहे तो बघाव तरी मजनू हा, कसली भक्ती करतोय लैलाची. तुम्ही गफलत करतो आपण. भक्तीचा अर्थ माहिती आहे? भक्तीचा अर्थ आहे सर्वस्पर्शी प्रेम. प्रेमच, पण सर्वस्पर्शी, त्यात माझं तुझं राहिलेलं नसतं. जे मीरेनं कृष्णावर केलं, जे राधेनं कृष्णावर केलं, ते प्रेमच होतं, पण ते इतकं सर्वस्पर्शी होतं, मग ती मीरेच्या प्रेमाची भक्ती झाली, राधेच्या प्रेमाची भक्ती झाली. तुम्हाला काय व्हायचं आहे ते व्हायचं आहे ना, त्या ध्येयाची एवढं एवढी एवढं एवढं प्रेम करा की दुसरं काही सुचताच कामा नये. सर्वस्पर्शी प्रेम त्या ध्येयावर, म्हणजे त्या ध्येयाची भक्ती. आणि ज्यावेळी अशी भक्ती ध्येयाची कराल ना, अहो देव प्रसन्न होतो. तुमचं ध्येय काय बात आहे, येणार. असं तुटून तुटून सर्वस्पर्शी प्रेम जसं मजनू करत होता. देवाला वाटलं कसं आहे बघावं तरी, आणि डायरेक्ट देव आला ना प्रसन्न होऊन. तेच आपलं लैला लैला चाललंय. मग देवाने सांगितलं, अरे मी आलोय. कोण? अरे मी परमेश्वर आहे. मग मी काय करू? अरे मी बारा बारा वर्ष लोक तपश्चर्या करतात तरी येत नाही, मी तू न बोलावता आलोय, मग मी काय करू? अरे तू त्या लैल्याचा जेवढा जप करतो तेवढा माझा केला असता तर वाटेल ते दिलं असतं. लैला देणार का? अरे लैलेपाशी काय आहे? मी आलोय, साक्षात मी आलोय, तू लैला आहे का?
माघारा गेला हो देव. त्याला डिव्होशन म्हणतात, त्याला झोकून देणं म्हणतात. तुमच्या ध्येयाप्रत ते झोकून देणं घडायला हवं, ते डिव्होशन घडायला हवं, तेव्हा तेव्हा जमतं. तिथं करणं नाही कुठली. स्वराज्य त्या डिव्होशन मधनं उभा राहिलंय, त्या झोकून देण्यातनं उभा राहिलंय. नाहीतर बघा ना, आमच्या तानाजीनं पोराचं लग्न काढलंय, पत्रिका द्यायला तो महाराजांकडे गेला. महाराजांना म्हणाला, राज रायबाच्या लग्नाला यायचं बरं का, मात्र राजांची नजर आहे कोंढाण्यावर. ध्येय चुकलं नाही, सुटलं नाही स्वराज्य, ध्येय कोंढाण्यावर. आणि मग महाराज म्हणाले, ताना कोंढाणा घ्यायचं म्हणे होतं रे. तसं सर्दी उठला तानाजी, हातातल्या पत्रिका फेकल्या, राजा दिलं लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं, आणि पोराचं लग्न टाकून तानाजी कोंढाण्याचं लग्न करायला गेला. गेला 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 असा गेला की रायबाचं लग्न करायला परत आलाच नाही. हे डिव्होशन आहे, झोकून देणं आहे ध्येयप्रत. नाही आला परत. मला प्रश्न पडतो कधी कधी, त्या तानाजीच्या जागी आजचा तानाजी असता तर नाही त्यांनी पोराचं लगीन काढावा, पत्रिका द्यायला तो महाराजांकडे जावा आणि महाराजांनी म्हणावा, ताना कोंढाणा घ्यायचं म्हणे आहे रे. सर्दीशी उठला असता तानाजी, बोलता काय राजा, पोराचं लगीन काढलंय राव, उद्या कुठं लगीन सराय बो की परत फरक आहे. नाहीतर पन्हाळ्याच्या वेळात राजे निसटले, बाजी प्रभू सिद्धोजी नाईक निंबाळकर सोबत आहेत, राजे पुढे आले, गज खिंडीत आले आणि त्याच वेळी वार्ता मिळाली शत्रू पाठलागावर आहे. राजाने बाजी प्रभूंना सांगितलं, बाजी खिंड तुम्ही लढवा, काय मोजक्या जमानीशी आम्ही पुढे विशाळ गडाकडे जातो तोपर्यंत बाजी खिंड तुम्ही लढवा, सगळी जबाबदारी बाजीवर. पण थोडी बाजी असं नाही म्हटला, राज सकाळपासून अंगात जरा कणकणच आहे, बाकी दुसरं कोण गावतंय का, हायच की परत मी. जबाबदारी टाळली नाही, शिर तुटलं पण बाजीचं धड तलवार फिरवत राहिलं. जबाबदारी पाळणं याला म्हणतात. एखादं ध्येय ठरलंय ना, मग त्या ध्येयापर्यंतची जायची जबाबदारी पत्करलीच पाहिजे. शेंडी तुटवा पारंडी, बस नाही जमणार दुसरं, गाठायचंच. आणि पोचायचं असलं तर सगळ्यात महत्वाचा नियम लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचा. मी वारंवार म्हणजे तुमच्या स्पर्धा परीक्षात आमचा मगाशी विषय झाला, आमचा सातारा जिल्हा तसा बागायतदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. दोन तालुके आहेत फक्त, तिथं दुष्काळ असतो सातत्यानं, मान आणि खटाव, पाणी पाऊस नाहीच, पडतच नाही, अजिबात नाही, विषयच नाही, पाणी शेती पिकतच नाही. पण सातारा जिल्ह्यात स्पर्धा परीक्षेत सगळ्यात जास्त यशस्वी मुलं कुठली होत असतील, बागायती भागातली नाही, या दोन दुष्काळी तालुक्यातली. का? पर्यायच नाही ना, ही तो काय पिकतच नाही, मार्क पिकवावेच लागणार स्पर्धा परीक्षेत, पर्याय नाही.
उतरलं ना या रस्त्यावर, एक काम करा, माझा तानाजी कोंढाणा घ्यायला गेला. उदयभान तानाजीचं तुंबळ युद्ध झालं, तानाजी मारला गेला आणि मराठी सैन्य पळून जायला लागलं. प्रश्न सूर्याजी पुढे होता, भावाचा मृतदेह पडलाय, आपणही ढासळून कोसळून जावं, सैन्य पळतंय, पराभव पत्करावा काय? तानाजीने तिथं निर्णय घेतला आणि परतीचे दोर कापून टाकले. सैन्यापुढे एकच विषय होता, आता दरीत उड्या टाकून तरी मरायचं, नाहीतर शत्रूला मारून तरी जगायचं. सैन्यानं दुसरा पर्याय पत्करला, कोंढाण्यावर विजय मिळाला. एखादा ध्येय ठरवलं ना, परतीचे दोर पहिले कापून टाका, तेवढंच फक्त. परत जायचे ठेवूच नका दोर, अजिबात नाही. पर्याय उपलब्ध झाला की संपलं का? नाही बघूया, चाललाय ट्राय, नाही झालं तर आहेच घरचं. काका म्हणले चिटकवतो.